आजची महत्त्वाची आणि कोर जी हाय व्होल्टेज बैठक म्हणतो किंवा आपण जी महत्त्वाची बैठक उद्याच्या येणाऱ्या दिवसात, म्हणजे अगदी निवडणूक येऊ घातलेली आहे, काही दिवस उरलेले आहेत, म्हणजे मोजून शंभर दिवस उरलेले आहेत, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरला निवडणुका, दिवस फार कमी आहेत. आणि सुधाकर शेठ घारे यांना आयत्यावेळी कुठल्याही पक्षात जायचं नाही किंवा कोणाचं ताटातलं हिसकावून घ्यायचं नाही, अशी त्यांची भूमिका वारंवार आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे आजची बैठक जी पार पडलेली आहे ही अतिशय महत्त्वाची बैठक आहे आणि या बैठकीत ही बैठक म्हणजे ही सुरुवात झालेली आहे त्या भूकंपाची, त्या राजकीय भूकंपाची, जो मोठे मोठ्या तीव्रतेने जो फुटणार आहे त्याची आज सुरुवात झालेली आहे, त्याची वात आज लागलेली आहे, त्याचे फटाके उद्या या काळात येणाऱ्या दिवसात म्हणजे महिनाभरात पंधरा दिवसात कधी फुटतील, लवकरच फुटतील अशी बोललं जातं आहे. परंतु सुधाकर घारे एक मोठा निर्णय आगामी काळात घेऊ शकतात जर त्यांना महायुतीकडून कर्जतची जागा लढवायला संधी दिली नाही तर. नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्यात, निकालही आपला सगळ्या समोर आहे. महाराष्ट्रात, विशेषतः महाराष्ट्रात नेमका कसा निकाल लागला आहे हा तुम्ही सगळ्यांनी पाहिला आणि आता वेध लागलेत ते विधानसभेचे. मी ज्या मतदारसंघाच्या बाबतीत बोलतोय तो दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामधला मतदारसंघ, अर्थात रायगड जिल्ह्यातला कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. ह्या मतदारसंघात मोठी उत्सुकता, वेगवेगळ्या घडामोडी घडण्याचा वेग मोठा निर्माण झाला आहे. नेमकी अशीच आजची एक घडामोड आहे ते तुमच्यासमोर मांडणार आहे. मोठा म्हणजे काय म्हणतो भूकंपाची चाहूल ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. नेमकी काय ही सगळी आजची बातमी आहे, घडामोड आहे महत्त्वाची, नेमकं काय पडलं आहे किंवा काय पडलं म्हणण्यापेक्षा काय घडलं आहे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. नमस्कार, मी अमोलराजे बांदल पाटील आणि तुम्ही पाहत आहात अर्थात Sahyadri Darpan. म्हणजे राष्ट्रवादीकडून एक लाईन क्लिअर करण्यात आली की आम्ही आगामी विधानसभा निवडणूक महायुती म्हणूनच लढणार. ही लाईन एकदा क्लिअर झाल्यानंतर जे जे महाराष्ट्रामध्ये इच्छुक आहेत राष्ट्रवादीकडून ह्या सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. अशीच एक भुवया उंचवली ती म्हणजे सुधाकर शेठ घारे आणि कर्जत खालापूर मतदारसंघातल्या संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांची. जर उद्याच्या काळात महायुती म्हणून तर कर्जत विधानसभा मतदारसंघ लढायला गेलं तर निश्चितच ही जागा जी आहे ती विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या ताब्यात असल्यामुळे यांनाच पुन्हा रिपीट शिवसेना शिंदे गटाकडून तिकीट मिळू शकतं. त्याच्यामुळे आपसुकच तर तिकीट महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडे गेल्यानंतर अजित पवार गटाकडून जे इच्छुक आहेत लढण्यासाठी सुधाकर शेठ घारे यांना तिकीट राष्ट्र महायुती म्हणून कसं मिळणार, हा एक साधा प्रश्न आहे. फार मोठं लॉजिक याच्यात काय नाही आहे किंवा रॉकेट सायन्स पण नाही आहे. त्याच्यामुळे सुधाकर शेठ घारे यांना आगामी विधानसभा लढवायची आहे. त्यांना मागच्या वेळेत लढवायची होती, परंतु त्यांचा मोठा हिरमोड जो करण्यात आला त्याच्यानंतर त्यांनी ते सगळं पचवलं. आणि असं असताना जे काही पाच वर्षात सुधाकर शेठ घारे यांनी या मतदारसंघाची बांधणी, पेर मशागत जी केलेली आहे त्या अनुषंगाने त्या जोरावर त्या आगामी विधानसभा लढू इच्छुत इच्छुतात आणि ते लढणारच आहेत असे संकेत वारंवार त्यांनी दिलेले आहे, जाहीरपणे वक्तव्य केलेले आहेत. अख्खी राष्ट्रवादी सांगते की आम्ही लढणार आहेत. मग आता महायुती झाली तर सुधाकर शेठ सुधाकर शेठ घारे यांना तिकीट कसं मिळणार? अर्थात नाही मिळणार, कारण ही जागा शिंदे गटाला, शिवसेना शिंदे गटाला गेल्यानंतर साहजिकच सुधा सुधाकर शेठ घारे यांचा ॲटोमॅटिकली पत्ता तिकिटाचा का तो कट होतो आहे. मग त्यांनी चाचपणी सुरू केली आणि ही चाचपणी करत असताना ही चाचपणी करत असताना सुधाकर शेठ घारे यांच्या ताब्यात असणारी जी काय राष्ट्रवादी आहे कर्जत खालापूरमधली आणि राष्ट्रवादीचे जे सगळे प्रमुख प्रमुख लोकं आहेत, ह्या प्रमुख लोकांची आज कर्जतमध्ये मधील एका आलिशान रिसॉर्टमध्ये ही बैठक पार पडली. साधारणतः चाळीस पन्नास साठ लोक या बैठकीला असू शकतात अशी माहिती आपल्याला उपलब्ध होते. ही बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये एक सूर सगळ्यांचा सगळ्यांकडून आपापली मतं जाणून घेतल्याचं बोललं जातं आहे. आगामी काळात विधानसभेला कशाप्रकारे सामोरं जायचं, जर महायुती झाली तर नेमकं राष्ट्रवादीची भूमिका काय असेल, सुधाकर शेठ घारे ह्यांच्या ज्या मनात आहे आगामी काळात आमदारकीचं निवडणूक लढण्याचं, त्याच्यावर मोठी सखोल चर्चा झाली आणि कार्यकर्त्यांची मतं, पदाधिकाऱ्यांची मतं, प्रमुख लोकांची जी कोर कमिटी म्हणतो आपण, त्या सगळ्या कोर लोकांची, प्रमुख लोकांची मतं विश्लेषण जाणून घेण्यात आलं अशी माहिती आपल्याकडे आहे. ही बैठक आज सकाळी पार पडली. साधारणतः तीन चार तास ही बैठक चालली होती. त्याच्यानंतर त्या बैठकीतला सूर असा होता की आगामी काळात सुधाकर शेठ घारे यांनी विधानसभा लढवायची. मग ती विधानसभा लढवण्यासाठी महाराष्ट्राचे राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे पक्षाकडून ही जागा राष्ट्रवादीसाठी मागून घेण्याविषयी सगळ्यांचा कल, मतं प्रदर प्रकर्षाने समोर आलेले आहेत. ही जागा कर्जतची जागा राष्ट्रवादी लढणार, राष्ट्रवादीच्या ताब्यात मिळावी अशी एक मोठी मागणी ह्या बैठकीत समोर आलेली आहे. आणि तसं ठराव किंवा तशी मागणी येणाऱ्या दिवसात तटकरे साहेब यांच्याकडे करण्यात येणार असल्याची देखील माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. आता ही नेमकी राष्ट्रवादी कधी मागणी करणार आहे, आमच्या माहितीनुसार ही माहिती मागणी येत्या आठवड्याभरात करण्यात येणार आहे. त्याच्यानंतरच तटकरे साहेबांचा जो जे उत्तर येईल आगामी काळात येणाऱ्या दिवसात, त्याच्यानंतर मग सुधाकर शेठ घारे आणि त्यांच्यासोबत असणारी संपूर्ण राष्ट्रवादी अजित पवार गट हा जर त्यांना तिकीट देऊ केलं पक्षाने तर ते महायुतीमधून लढतील, मग महेंद्र शेठ यांचा पत्ता कट होईल. तसं जर नाही झालं तसं जर नाही झालं तर मग नेमकं काय करायचं हाही प्रश्न त्या बैठकीत आज निर्माण झाला होता, अशी माहिती देखील माहिती समोर येते. आणि मग तसं जर नाही झालं तर नक्कीच उद्याच्या काळात सुधाकर शेठ घारे यांनी ठाकरे गटात जावं, अर्थात मशाली मशाल हातात घ्यावी की साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये जावं, तुतारी वाजवावी ह्या किंवा अपक्ष लढावं अशी देखील चर्चा झालेली आहे. परंतु बहुतांश कार्यकर्त्यांचं आणि प्रामुख्याने ज्येष्ठ नेत्यांचं म्हणणं असं आहे की अपक्ष निवडणूक लढवायची नाही, एकतर ठाकरे गटाचा पर्याय किंवा तुतारी जी पवार साहेबांची आहे ह्यांच्या इकडून आपण निवडणूक लढवायची असं आजच्या बैठकीत घडल्याचं आमच्या कानावर आहे, अशी सूत्रांची माहिती आहे. नेमकं आता आगामी काळात सुधाकर शेठ घारे काय निर्णय घेतात हे नेमकं बघावं लागेल. परंतु आजची महत्त्वाची आणि कोर जी हाय व्होल्टेज बैठक म्हणतो किंवा आपण जी महत्त्वाची बैठक उद्याच्या येणाऱ्या दिवसात, म्हणजे अगदी निवडणूक येऊ घातलेली आहे, काही दिवस उरलेले आहेत, म्हणजे मोजून शंभर दिवस उरलेले आहेत, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरला निवडणूक, दिवस फार कमी आहेत. आणि सुधाकर शेठ घारे यांना आयत्या वेळी कुठल्याही पक्षात जायचं नाही किंवा कोणाचं ताटातलं हिसकावून घ्यायचं नाही अशी त्यांची भूमिका वारंवार आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे आजची बैठक जी पार पडलेली आहे ही अतिशय महत्त्वाची बैठक आहे आणि या बैठकीत ही बैठक म्हणजे ही सुरुवात झालेली आहे त्या भूकंपाची, त्या राजकीय भूकंपाची, जो मोठे मोठ्या तीव्रतेने जो फुटणार आहे त्याची आज सुरुवात झालेली आहे, त्याची वात आज लागलेली आहे, त्याचे फटाके उद्या या काळात येणाऱ्या दिवसात या महिनाभरात पंधरा दिवसात कधी फुटतील, लवकरच फुटतील अशी बोललं जातं आहे. परंतु सुधाकर घारे एक मोठा निर्णय आगामी काळात घेऊ शकतात जर त्यांना महायुतीकडून कर्जतची जागा लढवायला संधी दिली नाही तर, एवढं मात्र खरं आहे. दिली तर ते नक्कीच लढतील, नाही दिली तर सुधाकर शेठ घारे यांच्यासमोर ठाकरे गट, पवार साहेबांचा गट हा दोन पर्याय प्रामुख्याने स्ट्रॉंग पर्याय आहेत. आणि त्यांनी सुधाकर शेठ घारे यांनी देखील चाचपणी केलेली आहे की जे काही मताधिक्य लोकसभेला सगळ्यांसमोर आलेलं आहे, महाविकास आघाडीला जी काही सोळा सतरा हजार हजाराची आघाडी आहे आणि एक इथलं जे अंडर करंट किंवा इथलं जे वातावरण आहे ते सुधाकर शेठ घारे यांनी त्याचा सर्वे केलेला आहे. आणि नक्कीच ते आपल्या भविष्याचा विचार म्हणजे त्यांच्या भविष्याचा विचार, ते राजकीय भविष्याचा विचार ते नक्कीच हुशार आहेत, तज्ज्ञ आहेत, करतील. आणि राष्ट्रवादीची जी बैठक पार पडली त्याच्यामुळे ही सुरुवात नक्की झालेली आहे. आता सुधाकर शेठ घारे यांच्यापुढे मी म्हटल्याप्रमाणे जे काय दोन पर्याय आहेत त्यातला कुठला पर्याय ते निवडतात हे येणाऱ्या दिवसात कळेलच. परंतु भूकंप घडणार एवढं मात्र नक्की. ते कधी घडणार तेही तुम्हाला मी अगोदर सांगेल, परंतु सुरुवात मात्र भूकंपाची झालेली आहे. आता तो नेमका कधी घडतोय याची वाट थोडीशी आपल्याला पाहावी लागेल, तेवढी आपण वाट पाहूया. मात्र ही घडामोड तुमच्या सगळ्यांच्या कानावर असावी म्हणून हा तात्काळ व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपली मतं जरूर नोंदवा. तूर्तास थांबूया. जय महाराष्ट्र.